अमरावती ग्रामीण जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अंजनगाव रोडवरील कार्ला बसस्थानकजवळ दोन संशयित इसम एम डी बाळगून असल्याबाबतची गोपनीय खबर अंजनगाव उपविभागात पेट्रोलिंग करीत असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाल्यावरून सदर खबरेबाबत ठाणेदार पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जीसह वरिष्ठांना कळविण्यात आल्यावरून अंजनगाव सुर्जीचे ठाणेदार दीपक वानखडे यांच्या विशेष पथकाने कार्ला बसस्थानकजवळ मोटारसायकलवर असलेल्या दोन संशयित इसमांना ताब्यात घेतले. त्यांना विचारपूस केली असता त्यांचे नाव प्रणय ज्ञानेश्वर टाले, वय वर्ष बावीस, राहणार अंतरी, जिल्हा अकोला आणि प्रतीक गजानन भटकर, वय वर्ष एकवीस, राहणार जवळा, जिल्हा बुलढाणा असे सांगितले गेले. त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीबाबत कळवून त्यांची कायदेशीररित्या झडती घेतली असता आरोपी प्रणय ज्ञानेश्वर टाले याच्याकडील बॅगमधील बनावट गुलाबाच्या कागदी पृष्ठाच्या आत दोन पारदर्शक प्लास्टिकमध्ये पांढऱ्या रंगाचा एकूण छप्पन ग्रॅम, ज्याची किंमत दोन लाख ब्याऐंशी हजार रुपयाचे एम डी मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध एन पी डी एस कायद्यान्वये कायदेशीर कारवाई करून अंमली पदार्थासह एकूण चार लाख दोन हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, उपविभागीय पोलीस अधिकारी अंजनगाव सुर्जी सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दीपक वानखडे, पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्यासह नितीन चुलपार, पोलीस अंमलदार संतोष मुंदाने, विजय शेवतकर, रवींद्र बावणे, बळवंत दाभने, अमोल देशमुख, सय्यद अजमल, निलेश डांगोरे, दिनेश कनोजिया, पंकज फाटे, अमोल केंद्रे, राहुल चारफळ, विशाल थोरात, गजानन नागे आणि राजेश सरसकटे यांनी ही कारवाई केली. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.